नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, सर्व राज्यातील शेतकऱ्यांना महत्त्वाची व आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून आता शेतकऱ्यांना एक महत्त्वाची अपडेट म्हणजे नमो शेतकरी योजनेचा 6वा हप्ता आता लवकरात मिळणार आहे. मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून शेतकरी हे नमो शेतकरी योजनेच्या 6व्या हप्त्याच्या प्रतीक्षेत होते. कारण मित्रांनो, PM किसान सन्मान निधीचा हप्ता अगोदर मिळाला, त्याच दिवशी नमो शेतकरी योजनेचा सुद्धा हप्ता मिळणे शेतकऱ्यांना अपेक्षित होते. परंतु मित्रांनो, तो हप्ता शेतकऱ्यांना मिळाला नाही. आता जे शेतकरी आतुरतेने नमो शेतकरी योजनेच्या 6व्या हप्त्याबद्दल वाट बघत होते, मित्रांनो, तो हप्ता लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये ते जमा होणार आहे. मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी 6व्या हप्त्याचे 93.26 लाख शेतकरी कुटुंबांना थेट लाभ हस्तांतरण. तर मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 6व्या हप्त्याअंतर्गत उद्यापासून 93.26 लाख शेतकरी कुटुंबांना लाभ वितरित केला जाणार आहे. या अंतर्गत 2169 कोटीची रक्कम शेतकऱ्यांच्या आधार व DBT संलग्न सक्रिय बँक खात्यात थेट जमा होणार आहे. मित्रांनो, अशी महत्त्वाची माहिती होती. माहिती आपल्याला खरोखर आवडली असेल तर नक्की जाता जाता नक्कीच या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, भेटूया अशाच पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.